भारताचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांचा टाईम घेतला आणि टाईम घेण्याकरता माझ्या मंदा मतदारसंघात तीन वर्षापासून रखडलेल्या कामाची मार्गी लावण्याकरता मी त्या ठिकाणी सोनखेडचे मौलाना, धनेगावचे जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य, तिथले प्रथम नागरिक गंगाधर शिंदे यांच्यासमक्ष मी त्यांना भेट घेतली आणि त्यांच्यासंग सविस्तर चर्चा झाली आणि त्यांना मी दाखवलं पत्र. आम्ही ते फोटोमध्ये दाखवलं, पण अशी अशी मागणी आमच्या दिवंगत खासदार साहेबाची होती, माझी मागणी होती आणि वारंवार नाही काय रखडलेले तिथले आम्हाला तिथले प्रोजेक्ट मॅनेक्टर ते काय काम करत नाही, उडवाउडवीचं करते आणि एकदम योग्य ती मागणी होती. त्यावेळेस गडकरी साहेबांना सविस्तर सविस्तर आम्हाला चर्चा केली आणि त्यांनी शब्द दिला, लवकरात लवकर हे काम मार्गी लावतो, याकरता आम्ही भेटीला गेले. पण त्याच्या व्यतिरिक्त इथं प्रसार प्रसारमाध्यमात माझ्या मतदारसंघात जनतेला या ठिकाणी वेगळी काहीतरी विरोधकांनी बातमी लावून नाना भा भाजपमध्ये जाणार, गड गडकरीला भेट घेतली. आणि मी याच्या अगोदरसुद्धा सांगितलं होतं, मी एक हे तुमच्या माध्यमातून मी भाजपमध्ये जाणार नाही, काँग्रेसमध्येच राहणार आहे. काही झाल्या असतील ती अफवा चुकीच्या असतील, मला पक्षश्रेष्ठीनं कशाही प्रकारचं काही म्हणले नाही. पक्षश्रेष्ठीनं मला खुलेआम कामाला लागावं लागले सांगितले आहे आणि त्याकरता मी कामाला लागलेले आहे. आणि याच्या व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त दुमार ही माझ्या विरोधात भाजपमध्ये जाणार ही बातमी येऊ नये, हे इथंच बंद करण्याकरता इथंच बंद करण्यात मी तुम्हाला माध्यमातून पूर्ण जिल्ह्यातील मतदारसंघाला, पक्षश्रेष्ठला आणि विरोधका विरोधकाला सांगालो की मी भाजपमध्ये येणार नाही.
बरं, वारंवार तुमच्या संदर्भामध्ये अशा चर्चा का होतात? म्हणजे तुमचे विरोधक हे करतायत का पक्षातलेच काही तुमचे?
नाही, विरोधक विरोधक पक्षातले काय नाही, विरोधक.
का करतात? म्हणजे त्याचा हेतू काय असेल?
आता विरोधकाचं कामच असतं. मतदारसंघ आमचा एकतर्फी येणार आहे, काँग्रेसचा बालकी काय काँग्रेसचा बालकिला आहे आणि ह्या ठिकाणी बघितलं असताना वसंतराव दादाला अठरा हजाराची लीड आहे आणि ती ती लीड आहे. आणि याच्या पुढेसुद्धा नाही का दक्षिणमध्ये असं आमची सगळ्याची मागणी आहे, रवींद्र चव्हाणला खासदारकीचं तिकीट द्यावं आणि ते सुद्धा ह्या ठिकाणी अठरा जागी पंचवीस हजाराची लीड घेऊन द्यायचं मी का शब्द शब्द देतो. आणि विरोधकाला माहिती आहे दादा लोक लोकसभेची लीड कशी कमी करणार, आमदारची लीड कमी करणार, त्याकरता माझं लक्ष वेगळं करणं, लोकांना काहीतरी दिशाभूल करणं हे काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये हे खासदार साहेबांना पत्रसुद्धा दिलं होतं, गडकरीच्या साहेबांना लिहिलं होतं, आम्हाला टाईम घेऊन ते जाय जायचं होतं, हे दोन्ही मागण्याचं पत्र होतं. पण अचानक हे असं ज दुःखद घटना झाल्यामुळं त्यांनी दिलेले शब्द हे जनतेची पूर्तता करायचं आम्ही तिघंही आम्ही काम करायचं ठरलेलं आहे.